ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण लोणचे बनवणार आहोत. जे अवकाळी पाऊस पडतो आणि वारा सुटतो त्यावेळेस झाडाचे जे ह्या झाडाचे ज्या कैऱ्या पडलेल्या आहेत वाऱ्यामुळे किंवा अचानक पाऊस आल्याच्या नंतर, आणि ह्या कैऱ्या म्हणजे पाडी लागलेल्या नाहीत, छोट्याल्याच कैऱ्या आहेत, परंतु त्याचे लोणचं कसं बनवायचं आणि ते लोणचं एक वर्ष आरामशीर टिकण्यासाठी आपण काय काय साहित्य टाकायचे आणि ते लोणचं कसं बनवलं जातं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात की माझे लोणचे व्यवस्थित असे निब्बर राहत नाहीत आणि बिलबिले होतात आणि ते असं होऊ नये आणि त्या पाच किलोचं येथे मी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे आणि पाच किलोच्या कैरीमध्ये किती साहित्य टाकायचे आणि आपले लोणचे एकदम आंबट गोड तिखट असे लोणचे तयार होणार आहेत, ते कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपण आता ही कैरी स्वच्छ पाण्याने दोन वेळेस धुवून घेऊया. म्हणजे यामधलं जे कचरा असेल, माती असेल किंवा या कैरीचा रुचिक असेल तो पूर्णपणे पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि आपण हे पाणी पूर्ण निथळून देऊया. त्यानंतर आपण पातेल्यामध्ये ठेवूया. तर आपण आता स्वच्छ पाण्याने दोन वेळेस कैरी धुवून घेतलेली आहे आणि आपल्या हे शेतामधली कैरी आहे, अजून म्हणजे पाडा पाडी लागलेली नाही ही कैरी. पूर्णपणे पाणी निथळण्यासाठी यामधून आपण आता कपड्यावरती काढून घेऊया आणि पाणी चांगलं निथळून द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं लोणचं हे बिलकुलही खराब होणार नाही. तर आपण आता यामधल्या कैरी आपण आता काढून घेऊया आणि पूर्णपणे आपण पाणी निथळून घेऊया. आणि जर पाणी निथळून घेण्यासाठी जर तुमच्याकडं टाईम नसेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्याने ताबडतोब पुसून घेतलं तरी चालेल. आणि एक म्हणजे पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर अशी जर कपड्यावर कैरी आपण टाकली तर आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसायची गरजही पडणार नाही, पूर्णपणे पाणी सुकलं जाईल असे जर कैरी ठेवली तर.
साधारण ही पाच किलो कैरी आहे. तर येथे मी पाच किलो कैरीचे परफेक्ट प्रमाणही सांगणार आहे. तर आपल्या कैरी तोडण्यासाठी कैरी तोडायचा जो अडकिता असतो तो नाही आहे. तर आपण आता एक जुगाड करणार आहोत. हा चाकू निबर आहे कैरी तोडण्यासाठी आणि याने आपण टोला मारणार आहोत आणि ही खाली आपण लाकडी घेतलेली आहे. चला आपण आता कैरी कशी तोडायची जुगाड करून ते तुम्हाला दाखवते. तर आपण आता ही कैरी घेतलेली आहे, याचा पुढचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर आपण आता पहा अशी दोन भागामध्ये तोडलेली आहे आणि आपल्या आवडीनुसार लोणच्याचा म्हणजे लोणचं छोटं बनवायचं की मोठं बनवायचं आपल्या आवडीनुसार कट करायचं. पहा येथे मी जुगाड कसा केलेला आहे. आपल्याकडे हे नसल्या कोयता नसल्यामुळं त्याचा अडकिता असतो तोडण्यासाठी. अशा पद्धतीने. आणि याच्यामधली जी कोय असते ती काढून टाकायची. आपली साधारण एक कैरी आपण कट केलेली आहे. आता आपण दुसरी कैरी कट करायला घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आता जुगाड केलेला आहे. जर तुमच्याकडे अशाच पद्धतीने जर कोयता नसेल किंवा लोणच्याचा जो अडकिता असतो तो नसेल तर असा ट्राय जर केला तरी चालेल. तर आपण आता अशा पद्धतीने साऱ्या कैऱ्या तोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण आता कट केलेला आहे लोणचं. तुम्ही याच्यापेक्षा बारीकही कट करायचं असेल तर करू शकतात, परंतु जास्त बारीक कट करायला गेलं तर त्याचा चेंदामेंदा होतो. त्यामुळं आपण अशा पद्धतीने एवढालेच लोणचे बनवणार आहोत आणि कट करणार आहोत. तर चला मग आपण आता साऱ्या कैऱ्या आपण आता कट करून घेऊया. तर आपले आता कैरी कट करून झालेली आहे. तर येथे आपण एक वाटी मीठ घेतलेलं आहे आणि चम्मचने जर आपण मोजवलं तर ते पाच ते सहा चम्मच भरेल. तर आपण आता या लोणच्यामध्ये हे मीठ घालूया. तर हे मीठ मोजताना मोठ्या चम्मचनीच मीठ मोजून घ्यायचं आहे. तर आपण येथे चार ते पाच चम्मच हळदी पावडर घेतलेली आहे, तीही आपण आता या लोणच्यामध्ये टाकूया. मीठ आणि हळद पूर्णपणे कैरीमध्ये मिक्स करून घेऊया.
साऱ्या कैरीला मीठ आणि हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी मीठ घातलेलं आहे आणि जेव्हा आपण लोणचं बनवणार आहोत त्यावेळेस मीठ आपण कमीच घालणार आहोत, कारण की आपल्याला हळदीमध्ये आणि मिठामध्ये ही कैरी पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर या लोणच्यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण आता कैरी पाहू शकतात, मिठामध्ये आणि हळदीमध्ये आपण मिक्स करून ठेवलेली होती आणि दुसऱ्या दिवशी आता दुपारी आपण फॅनच्या हवेला हे लोणचं आपण आता सुकायला ठेवूया. आणि मिठामुळं तुम्ही बघू शकतात आंबट पाणी किती कैरीचं बाहेर आलेलं आहे. पहा, हे पाणी आपल्याला पूर्ण ओतून द्यायचं आहे लोणच्यामधलं. तुला काय वाटलं बाबू, हे काय आहे? तुला काय वाटलं?
ऑरेंज.
ऑरेंज वाटलं. ऑरेंज नाही बेटा, हे कैरी आहे, कैरी. तुला लोणचं आवडतं ना? तर आपण आता हे लोणचं कपड्यावरती फॅनच्या हवेला सुकायला टाकायचं. तर येथे मी प्लॅस्टिकवरती सुकायला टाकलेलं आहे. आणि असं जर लोणचं जर बनवलं तर हे लोणचं एक वर्ष एकदम निब्बर राहतं आणि असं एकदम
ऐ, पाणी कसं लायलं रे?
हा बघ ना किती पाणी निघलं याच्यामध्ये, लोणच्यामध्ये किती पाणी निघलंय पहा, आंबट पाणी. आपल्याला हे पाणी आता काय करायचं, फेकून द्यायचं, लोणच्यात नाही घ्यायचं. हात न घालू <laughs> चाटू बघतोय. हे पहा लोण आहे ना,
छे! चांगलं नाहीये पाणी.
पूर्ण पाणी निथळून घ्यायचं असं, म्हणजे मग लवकर फॅनच्या हवेला आपलं लोणचं सुकेल.
त्याच्या ऊपर मध्ये टाकलं.
तर आपण आता पाच किलो कैरीचे लोणचे बनवणार आहोत. तर ते लोणचे बनवण्यासाठी आपण आता काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण आता पाहूया.
तर येथे आपण अर्धा किलो तेल एकदम गरम करून घेतलेलं आहे आणि ते आता तेल मी थंड करायला ठेवलेलं आहे अगोदरच. तर आपण एक वाटी इथे मोहरी घेतलेली आहे, दहा ते बारा लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. आपण लसूण गावरानी लसूण येथे घेतलेला आहे, तो लसूण आपण आता मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. त्यानंतर आपण दोन ते तीन चम्मच मेथ्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार चम्मच आपण इथे मीठ घेतलेलं आहे. आपण मीठ पहिलंही यूज केलेलं आहे, त्यासाठी आपण मीठ थोडंच घेतलेलं आहे. आणि आपलं लोणचं आंबट, गोड, तिखट असं लागण्यासाठी येथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. येथे आपण दोन ते तीन चम्मच बेडगी पावडर घेतलेली आहे.
तर आपल्याला एक चम्मच हिंग घ्यायचा आहे. त्यानंतर आपण चार चम्मच हल्दी पावडर घेणार आहोत. रामबंधू लोणच्याचा मसाला एक पॉकेट घेतलेला आहे आणि आपण एवढे साहित्य यामध्ये घालणार आहोत. जर हे साहित्य तुम्ही जर सारे घातले नाही तर आपल्याला किलोच्या हिशोबामध्ये आपल्याला रामबंधू पापड तर किलोच्या मापाने एक किलोच्या कैरीच्या मापाने आपल्याला जर दु हे साहित्य जर घालायचे नसेल तर तुम्ही पाच किलो जर कैरी घेतली तर पाच पॉकेट तुम्ही रेडीमेड मसाल्याचे घालू शकता. तर येथे मी घरगुती मसाले काही घालणार आहे, त्यासाठी रेडीमेड पावडर ही येथे मसाल्याची एकच पॉकेट घेतलेला आहे. चला मग आपण आता पुढची प्रोसिजर पाहूया. पॅन गरम झालेला आहे, तर येथे आपण एक वाटी मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपण आता थोडीशी क-, गरम करून घेऊया. तर ह्या मेथ्या थोडश्या तडतडायला लागल्या की लगेच काढून घ्यायच्या. तर येथे आपण जे गावरानी मोहरी आणि मोठाली मोहरी असते ते दोन्ही घेतलेले आहेत. तुम्ही दोन्ही घेतल्या तरी चालेल. दोन चम्मच मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि लालसर रंगावर आपल्याला ह्या मेथ्या तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आणि मेथ्याचा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मेथ्याचा कलर हा चेंज झालेला आहे, तर आपण आता काढून घेऊया. तर येथे आपण मोहरी गरम करून घेतलेली आहे. तर ही मोहरी आपण आता मिक्सरमध्ये ठोसर अशी बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्येच आपण लसूणही ठोसर बारीक करून घ्यायचा आहे. लास्टला ही मेथ्याही मिक्सरमध्ये बारीक करायच्या आहेत. तर हे तिन्ही साहित्य आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि बोट बुडून पाहायचं की आपलं तेल किती गरम आहे. तर कोमट तेल झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता हां एक चम्मच आपण हिंग नुकतो तो घालू, एक चम्मच आपण यामध्ये हिंग टाकूया.
कोमट हात
एक पॉकेट आपण रेडीमेड मसाल्याचं,
लोणचंच
तर एक पॉकेट येथे आपण लोणच्याचा मसाला रेडीमेड घेतलेला आहे, ते आपण आता या तेलामध्ये टाकूया.
किती टाकते बास ना,
ओम तू मध्ये बोलू नको ना रे, ओमला दाखव ना रे बोलताना. ओमचं काय चाललंय मध्ये मध्ये?
तू जास्त टाकते.
नाही बाबू, जास्त नाही टाकत. तडे
लय तिखट असतो.
काय तिखट आहे?
तिखट. हा.
तुला तिखट लागेल का? तसं नाही करू, बॅड हॅबिट. आणि येथे आपण बेडकी पावडर घेतलेली आहे तीन चम्मच.
त्यानंतर आपण चार चम्मच हल्दी पावडर घेतलेली आहे. तर येथे आपण मोहरी, त्यानंतर मेथ्या आणि लसूण ठोसर असा बारीक केलेला आहे आणि तो आता मिक्स करून त्यानंतर आपण तेलामध्ये टाकूया.
आई, तू किती जोरात मध्ये बोलला, ते लोक झोपलेले.
हा, माझ्या ओमचा नटखटपणा चालू आहे माझ्या व्हिडिओमध्ये, है ना बाबू?
हम्म.
नटखटपणा करतो ना तू मध्येच. तुला लोणचं तिखट नको ना?
हो.
मग आपण काय करत, लोणचं आंबट, तिखट, गोड असं बनवायचं. हा ठीक आहे. आणि गोड बनव लोणचं आपल्याला गोड बनवण्यासाठी येथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे.
थांब,
म्हणजे माझा ओम आरामशीर लोणचं खाऊ शकेल, है ना बाबू?
मला गूळ खायचंय, गूळ दे.
गूळ पण खायचा आहे का?
हा,
बरं, आपण येथे चार चम्मच येथे मीठ घेतलेलं आहे.
मीठ टाकले ना मग लय आंबट दिसन.
आंबट दिसत.
हा.
तर आपण आता हे सारे साहित्य मिक्स करून घेऊया. पूर्णपणे मिक्स करायचं आहे. आपलं तेलही कोमट आहे, त्यामुळं लोणचे खराब होणार नाही.
आई, त्याचा कलर कोणचा आहे?
आओ, कोणता कलर झालाय रे, सांग बरं मला.
मला काय माहिती.
तू कलर बघून सांग ना मला, कोणता कलर झालाय?
लँड.
रेड झालाय ना?
हा
रेड झालाय का येलो झालाय, कसं झालाय बाबा? आपण आता यामध्ये पूर्ण साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. चला मग आपण आता लोणच्यामध्ये ओतून घेऊया.
ना.
काय रे?
जेली.
जेली. आता आपण हे लोणचे आपण दोन ते तीन घंटे फॅनच्या हवेला सुकायला ठेवलेले होते, त्यामुळं यामध्ये बिलकुलही पाणी राहिलेले नाही.
मग त्याला जे जेली बोल.
पहा, हा जेली बोलायचं. येलो कलरचे आपले लोणचे तयार झालेले आहेत. तर चला मग आपण यामध्ये आपण आता जो मस
जेली नाही म्हणली.
हा तर यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो मिक्स करून घेऊया.
कटे.
तिखट आहे?
हा.
नाही बाबू, तिखट नाही. तुला तिखट तुला तिखट लागल म्हणून मी त्यामध्ये काय टाकलंय का टाकलंय गूळ टाकलाय, मग ओमला तिखट लागणार नाही.
तर आपण आता हे लोणचे पूर्णपणे मिक्स करून घेऊया.
आले त्यांनी थोडंसं कसं मिक्स केलं तू.
मिक्स करते ना बाबू. हे लोणचे आपण आता पूर्णपणे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साऱ्या लोणच्यापर्यंत आपला मसाला हा पोहोचला पाहिजे.
मला वाटलं कैली आहे.
कैरी?
हा.
अरे कैरीचेच लोणचे बनवलेत बेटा. हं? तुला कसं कळत नाही ले? तर आपले लोणचे पूर्णपणे मिक्स करून झालेले आहेत आणि आपण आता हवाबंद काचेच्या बरणीमध्ये हे लोणचे भरून ठेवायचे. एक वर्ष आरामशीर टिकतात. तर अशा पद्धतीचे आपले हे लोणचे तयार झालेले आहेत. चला मग आपण आता बरणीमध्ये भरून ठेवूया. कशी लागत आहे?
चांगलं.
चांगलं लागत आहे.
हम्म.
तर चला मग आपण आता काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया.
अ, तुटन काच.
काय
काच तुटन. ते नीट तर नाही भरला. एकदा नाही भरला ते.
नाही भरलं, हे काय आपण भरूच ना. तर माझी आजी आई त्या बोलायच्या की जेव्हा आंबा पाडी लागेल तेव्हाच त्या कैरीचे लोणचे घातले पाहिजे. परंतु त्यांना हे एवढं माहीत नव्हतं की किती प्रमाण घेतलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, तेल किती यूज केलं पाहिजे, कैरीचे लोणचं कसं बनवलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण त्यामध्ये गेलं नाही पाहिजे, पाण्याचं कैरीमधलं जे आंबट पाणी असतं ते बाहेर टाकलं टाकायला पाहिजे. हे असं करत नव्हते, त्यामुळं त्यांचं लोणचं खराब व्हायचं. मग त्यांची समजूत काय होती की आंबा हा पाडी लागल्याच्या नंतरच आपले कैरीचे लोणचे वर्षभर आरामशीर टिकतात, परंतु असं नाही. तर मी ज्या पद्धतीने लोणचे बनवलेले आहेत तर तशाच पद्धतीने जरी तुम्ही लोणचे बनवले तर तुमचेही लोणचे एक वर्ष आरामशीर टिकेल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.